सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणार - संग्रामसिंह देशमुख. तोंडोलीतील अनेक काँग्रेस कार्यकर्त्यांचा भाजपमध्ये प्रवेश. सर्वसामान्य कार्यकर्त्याला सर्व गुणदोषासह स्वीकारून त्याला ताकद देण्याचे काम केले. त्यामुळेच आता हा बदल दिसत आहे. आता सर्व गावांमध्ये आम्ही बरोबरीला आहोत. कडेगावसारख्या शहरामध्ये वीस वर्षापासून आम्हाला सत्ता नव्हती. आता तिथेही भाजपाचा नगराध्यक्ष आहे. भाजपमध्ये सांगली जिल्हा परिषद अध्यक्षपदाची संधी मिळाली. त्या संधीचे सोने करून दाखवले. हे सर्व सर्वसामान्य दीनदुबळी कष्टकरी जनता आमच्या पाठीशी ठामपणे उभी होती म्हणूनच शक्य झाले. त्यामुळेच यापुढेही अशी सर्वसामान्य कार्यकर्त्याला ताकद देणार असल्याचे प्रतिपादन सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते तोंडोली, तालुका कडेगाव या ठिकाणी ओंकार जालिंदर मोहिते, जालिंदर राजाराम मोहिते, सुरेश राजाराम मोहिते, ऋषिकेश जालिंदर मोहिते या काँग्रेस कार्यकर्त्यांच्या संग्रामसिंह देशमुख यांच्या हस्ते जाहीर भाजपा पक्षप्रवेश कार्यक्रमावेळी बोलत होते. यावेळी पैलवान अजित मोहिते, विकास भोसले, सचिन जगताप, सचिन महाडिक, अनिल रेणुशे, सागर सूर्यवंशी प्रमुख उपस्थित होते.